बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी येत्या नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीने शिवाजी पार्कवर विशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चामध्ये माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे चिरंजीव निरंजन नाईक हे देखील सहभागी होतील अशी माहिती माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. राज्य सरकारने एक लाख चौतीस हजार तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून नोकरीवर घेतलं होतं. आज मितीला त्यातील पंच्याहत्तर टक्के तरुणांचं प्रशिक्षण संपलेलं आहे. आता त्यांना एक रुपया देखील मिळत नाही. याकडे श्री हरिभाऊ राठोड यांनी लक्ष वेधलं. आज मितीला पंच्याहत्तर टक्के तरुणांचं प्रशिक्षण संपून ते आज काय करणार हा प्रश्न उभा राहिला आहे. या मोर्चाला संबोधित केल्यानंतर काही युवतींनी हरिभाऊ राठोड यांचं औक्षण केलं. हरिभाऊ राठोड यांनी दिवे प्रज्वलित करून बंजारा भाषेत गाऱ्हाणं मांडलं. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत हरिभाऊ बोलत होते. नऊ नोव्हेंबर रोजी मुंबईचे ऐतिहासिक मैदान शिवाजी पार्क या ठिकाणी दीपावली महामिलन मेळावा होणार असून जय सेवालालचा नारा देत पांढरं वादळ मुंबईत धडकेल असा इशारा देखील श्री हरिभाऊ राठोड यांनी दिला.
मी हरिभाऊ राठोड, माजी खासदार, ओबीसी आणि या सगळ्या चळवळीमध्ये आणि कुठली चळवळ असो महाराष्ट्रामध्ये जे वंचितांची चळवळ आहे ते मी चालवतो. आपल्या याच ठिकाणाहून आम्ही कितीतरी पत्रकार परिषदा घेऊन सरकारच्या कानावर जाईल असं जे आंदोलन असते माझं नेहमीचंच आझाद मैदानला. आणि आता आज तर ठाण्याला जे आहे जे आंदोलन झालं ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं होतं की हे जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आम्ही त्याच ठिकाणी नोकरी देणार आहोत. मागच्या वेळेस त्यांनी पाच महिने ते वाढवून दिले, त्यासाठी आम्ही त्यांना धन्यवाद देतो. परंतु आता हे या लोकांना परत बेकार करू नये. ते एक आशा लाग लागलेली आहे की यांना जन्माची भाकर मिळावी, यांना परत सौ नोकरीवर त्या त्या डिपार्टमेंटला तिथे ज्यांनी प्र प्रशिक्षण घेतलं त्याच ठिकाणी सरकारने द्यावं अशी आमची मागणी आहे.
मी बालाजी पाटील चाकूरकर या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख या नात्यानं मी एकनाथ मामाला सांगू इच्छितो, उपमुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की या तुमच्या लाडक्या भाच्या, हे लाडके भाचे हे बेरोजगारीची झळ भोगत आहेत. यांचं वय पस्तीस पर्यंत गेलेलं आहे. बऱ्याच भाच्याचे लग्न नाहीत, नोकरी नाही म्हणून छोकरी नाही आणि छोकरी नाही म्हणून हे उदासीन झालेले आहेत. उदासीन झालेल्या भाच्याला जर स्थिर करायचं असेल तर यांना नोकरी दिल्याशिवाय कोणही छोकरी देणार नाही.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.